चला विद्यार्थी मित्रांनो, आज काय बघणार आहोत आपण? कोन. काय बघणार आहोत? कोन. आता माहित आहे तुम्हाला, मी दोन पेन घेतले. घेतले पेन? हा एक किरण आहे आणि हा एक किरण आहे. आहे अरे आहे की नाही? बघा, कोन कन्सेप्ट खूप सोपा आहे आणि कोनाचे प्रकार आपण शिकलोय आहे. लघुकोन, काटकोन, विशाल कोन. काय शिकलो आहे? लघुकोन, काटकोन, विशाल कोन. पण त्यापेक्षाही तुम्हाला कोनाचे प्रकार वेगळ्या पद्धतीने इयत्ता सहावी मध्ये शिकायचं आहे. बरोबर आहे? आहे की नाही? तर त्याच्यासाठी अत्यंत सोप्या पद्धतीने हे दोन किरण आहे, मी हा शिरोबिंदू जोडला. जोडला? हे बघा, हे आहे की नाही? जोडला की नाही? आता मी याला एकावर एक ठेवला. कोणता कोन होईल रे? सांगा. चलो, एक किरण हलवला. किती अंशाचा? किती रे? आता काटकोनापेक्षा एक किरण असा वाढवला. आता पूर्ण सरळ केले. आता सरळ केले तर सरळ कोन. सरळ कोनाचे माप किती? किती? आता सरळ कोनापेक्षाही मोठा केला. किती रे? आणि प्रविशाल कोन पूर्ण होऊन हा पुन्हा इथं जागेवर आला. किती? असं फिरला ना? हे फिरला की नाही? याला काय म्हणायचं? पूर्ण कोन. मग कोनाचे प्रकार किती? वन. सांगा. टू. किती प्रकार? सात. किती प्रकार? सात. आता मी या ठिकाणी कोनाचे प्रकार सातही लिहिले लिहिले. पण एखादा कोन तुम्हाला कसं ओळखायचं हे ट्रिक्स बघू आपण. एखादा कोन कसं ओळखायचं. आता बघा, शून्य कोनाचे माप किती रे? बोला. लघु कोनाचे माप किती? शून्य अंशपेक्षा. पुन्हा म्हणा एकदा. लहान. काटकोनाचे माप किती रे? विशाल कोनाचे माप किती? लहान. सरळ कोनाचे माप किती रे? प्रविशाल कोनाचे माप किती? लहान. बरोबर आहे? आणि पूर्ण कोन म्हणजे पूर्ण हा फिरून येतो, त्याला काय म्हणायचं? तीनशे साठ अंश. काय म्हणायचं? आता एखादा गणित जर तुम्हाला दिलं, समजा मी म्हटलं हा कोणता कोन आहे रे? पटकन बघा याच्यामध्ये. बघा, नाही कोण कोणता आहे? दुसरं लिहिलं. कोणता कोण आहे रे? बोला. कोणीतरी लघु कोन म्हणत आहे. लक्ष द्या इकडे. नव्वद अंशाचा कोन म्हणजे कोणता रे? तिसरा सांगा. चौथा सांगा. कोणता कोन आहे? म्हणजे सरळ सरळ एकशे ऐंशी दिसला तर कोणता कोन? सरळ कोन. कोणता कोन रे? नव्वद दिसला तर बोला. शून्य दिसला तर तीनशे साठ दिसला तर. पण आता हे तेरा दिसत आहे आणि मला सांगायचं आता कोणता कोन आहे? काय सांगायचं आहे? कोणता कोन आहे? मग आपण शिकलो आहे शून्य अंशापेक्षा मोठा, शून्य अंशापेक्षा मोठा आणि नव्वद अंशापेक्षा लहान. मग ही संख्या कोणत्या नियमामध्ये बसते बघा. तेरा कुठं बसते? शून्यला बसते का लघुकोनला बसते काटकोनला? मग इथं तेरा अंश लिहिलं म्हणजे हा कोणता कोन होईल? चला दुसरं सांगा. एकशे बेचाळीस कोणता नियम बसेल? हा बसेल, हा बसेल, हा बसेल, हा बसेल. नियम सांगा. नव्वद अंश लहान, म्हणून एकशे बेचाळीस अंश कोणता कोन झाला रे? कोणता कोन? आता हे सांगा ब्याण्णव कोणत्या नियमामध्ये बसते? याच्यात बसते पुन्हा का विशाल की सरळ? ब्याण्णव अंश नियम सांगा. आहे ना? मग हा कोणता? विशाल कोन. म्हणजे आपल्याला एकच लक्षात ठेवायचं आहे. समजा मी हे चौऱ्याण्णव संख्या घेतली. कोणती संख्या घेतली? चौऱ्याण्णव. तर चौऱ्याण्णव जवळची संख्या कोणती आहे रे? नव्वद. नव्वद अंश म्हणजे काय होते? काटकोन. मग काटकोनच्या नंतरची संख्या एक्क्याण्णव, ब्याण्णव, त्र्याण्णव, चौऱ्याण्णव येते. मग काटकोनच्या नंतरचा नियम कोणता आहे? मग विशाल कोणाचा नियम लागते का बघायचं. किती संख्या आहे? चौऱ्याण्णव. मग नव्वद पेक्षा मोठा, पण मग चौऱ्याण्णव चा कोण कोणता आहे? कोणता रे? आता सांगा दोनशे ऐंशी कुठं जाईल? कोण सांगते? व्हेरी गुड. कोणता रे? सांग नियम सांग कोणत्या याच्यात. हा बोल. पुन्हा सांग, पुन्हा सांग. हा म्हणून हा दोनशे दहा कोणता कोन आहे? कोणता रे? हा, आता सांगा तीनशे पंचेचाळीस. डोकं लावा. तीनशे पंचेचाळीस कोणता कोन असेल तर नियम सांगायचा आहे. बोला, बरोबर आहे? Very good Aditya. सांगा कोणत्या नियमात बसेल तीनशे पंचेचाळीस? सांगा ना, नियम सांगा ना. आहे आहे की नाही कलाकारी? म्हणजे कोणताही कोन आपल्याला ओळखता येतो. तर अशा प्रकारे कोन आणि कोनाचे प्रकार आपल्याला सांगता आले पाहिजे. कशावरून? किती अंशाचा कोन दिलाय त्याच्यावरून हे सातही प्रकारात कोनचं विभाजन करता आलं पाहिजे. ओके, समजलं? Okay, done, thank you.